यापूर्वी आपण एका व्हिडिओमध्ये डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड यांच्यामध्ये नेमका काय फरक आहे त्याची माहिती घेतली होती. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला वर I card आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आज आपण डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डवरील सोळा अंकांचा काय अर्थ असतो ते जाणून घेणार आहोत. डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड हे दोन्हीही प्रामुख्याने bank किंवा वित्तीय संस्थांकडून दिले जाणारे पेमेंट कार्ड आहेत, ज्यांचा वापर आर्थिक व्यवहारांसाठी केला जातो. डेबिट आणि क्रेडिट कार्डवरील सोळा अंकी क्रमांकाला Card Number किंवा primary account number P A N म्हटले जाते. यावरून कार्डची ओळख पटते. काही कार्डवर हा क्रमांक चौदा किंवा पंधरा अंकी असतो. Rupay, Visa, Mastercard आणि Discover सारख्या नेटवर्क कंपन्यांद्वारे जारी केलेल्या कार्डचे नंबर सोळा अंकी असतात, तर अमेरिकन एक्सप्रेसद्वारे जारी केलेल्या कार्डचे नंबर पंधरा अंकी असतात आणि डायनर्स क्लब इंटरनॅशनल कार्डचे नंबर चौदा अंकी असतात. कार्डवरील पहिला अंक major industry identifier M I I म्हणून ओळखला जातो. हा अंक कोणत्या प्रकारच्या संस्था किंवा उद्योगाकडून कार्ड जारी केले आहे ते दर्शवतो आणि हे आंतरराष्ट्रीय मानकांवर आधारित असते. शून्य क्रमांक International Organization for Standardization I S O म्हणजे आंतरराष्ट्रीय मानकीकरण संघटनासाठी आणि इतर उद्योगांसाठी राखीव आहे. एक क्रमांक विमान वाहतूक कंपन्यांद्वारे वापरला जातो. दोन क्रमांक विमान वाहतूक कंपन्या आणि इतर काही उद्योगांसाठी आहे. तीन क्रमांक प्रवास व करमणूक कंपन्यांसाठी आहे. उदाहरणार्थ, अमेरिकन एक्सप्रेस कंपनीचे Card Number तीन क्रमांकाने सुरू होतात. चार आणि पाच क्रमांक banking आणि वित्तीय संस्थांसाठी आहे. उदाहरणार्थ, Visa नेटवर्क कंपनीचे Card Number चार क्रमांकाने तर Mastercard कंपनीचे Card Number पाच क्रमांकाने सुरू होतात. सहा क्रमांक banking आणि व्यापारी संस्थांसाठी आहे. उदाहरणार्थ, Rupay नेटवर्क कंपनीचे Card Number सहा क्रमांकाने सुरू होतात. सात क्रमांक पेट्रोलियम कंपन्यांद्वारे वापरला जातो. आठ क्रमांक टेलिकम्युनिकेशन आणि इतर उद्योगांद्वारे वापरला जातो आणि नऊ क्रमांक राष्ट्रीय स्तरावर वापरासाठी आहे. डेबिट आणि क्रेडिट कार्डवरील पहिले सहा क्रमांक issuer identification number I I N किंवा bank identification number B I N म्हणून ओळखले जातात. या सहा क्रमांकांवरून समजते की कार्ड कोणत्या bank किंवा वित्तीय संस्थेने जारी केले आहे. त्यानंतरचे नऊ क्रमांक म्हणजे सात ते पंधरावा अंक खाते क्रमांक म्हणून ओळखले जातात. हे क्रमांक थेट bank खाते क्रमांक नसतात, पण ते तुमच्या bank खात्याशी जोडलेले असतात. हे क्रमांक तुमच्या bank खात्याची माहिती देतात. काही कार्डमध्ये पहिले आठ अंक इश्युअर आयडेंटिफिकेशन नंबर किंवा bank आयडेंटिफिकेशन नंबर असतात व पहिले आठ अंक आणि शेवटचा अंक वगळता मधले सर्व अंक खाते क्रमांक असतो. कार्डवरील शेवटचा अंक चेकसम नंबर म्हणून ओळखला जातो. हा अंक कार्डच्या वैधतेची तपासणी करण्यासाठी असतो. Card Number योग्य आहे का, Card Number बनावट आहे का, Card Number टाईप करताना काही चूक झाली आहे का, ते या अंकावरून bank सिस्टम, पेमेंट गेटवे व ए टी एम सिस्टमला पटकन समजते. हा अंक लुहन अल्गोरिदम नावाच्या विशिष्ट गणितीय सूत्राने तयार केलेला असतो. यामध्ये कार्डवरील सर्व अंकांमधील प्रत्येक दुसऱ्या अंकाला दुप्पट केले जाते. सुरुवात पहिल्या अंकापासून केली जाते, जसे पहिला, तिसरा, पाचवा अशा प्रकारे प्रत्येक दुसरा अंक दुप्पट केला जातो. दुप्पट केलेले अंक दहा किंवा दहापेक्षा मोठे असतील तर त्याही दोन अंकांची बेरीज करून एक अंक घेतला जातो. नंतर सर्व दुप्पट न केलेले आणि दुप्पट केलेल्या अंकांची एकत्रित बेरीज केली जाते. एकूण येणाऱ्या संख्येला दहाने पूर्ण भाग जात असेल, म्हणजे बाकी शून्य येत असेल तर लुहन अल्गोरिदमनुसार Card Number वैध असेल. एकूण येणाऱ्या संख्येला दहाने पूर्ण भाग जात नसेल, अर्थात बाकी शून्य येत नसेल तर Card Number अवैध असेल. एकूण येणाऱ्या संख्येला दहाने पूर्ण भाग जावा व बाकी शून्य यावी यासाठीच कार्डचा योग्य चेकसम नंबर निवडलेला असतो. या शेवटच्या अंकावरूनच कार्ड वैध आहे की अवैध आहे ते समजते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.